चिपळूण तालुक्यातील खेर्डी जिल्हा परिषद गटासाठी राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने रत्नागिरी जिल्हा बँकेच्या संचालिका व माजी जिल्हा परिषद सदस्या दिशाताई दाभोळकर यांनी तर खेर्डी पंचायत समिती गणासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष व माजी पंचायत समिती सदस्य नितीन उर्फ अबू ठसाळे यांनी निवडणूक निर्णय अधिकारी आकाश लिगाडे यांच्याकडे मंगळवारी उमेदवारी अर्ज दाखल केला. खेर्डी ग्रामदेवता श्री सुकाई देवीचे दर्शन घेऊन महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते व कार्यकर्त्यांनी वाजत गाजत मिरवणुकीने जाऊन दोघांनीही अर्ज दाखल केले. दिशाताई दाभोळकर या इंजिनियर असून त्यांनी यापूर्वी शिक्षिका म्हणूनही कामगिरी केली आहे. मागील पाच वर्षाच्या जिल्हा परिषद सदस्य कार्यकाळात त्यांनी आमदार शेखर निकम यांच्या माध्यमातून खेर्डी परिसरात विविध विकास कामे प्रभावीपणे राबवली आहेत. त्यांचे पती दशरथ दाभोलकर हे खेर्डीचे माजी सरपंच असून एक यशस्वी उद्योजक आहेत. चिपळूण तालुका क्रिकेट असोसिएशनचे ते अध्यक्षही आहेत. त्यांची त्यांना भक्कम साथ लाभत आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून निश दिशाताईंनी पक्षाचे उत्तम संघटन उभे केले आहे. राजकारण, समाजकारण, सहकार, कला व क्रीडा अशा विविध क्षेत्रात त्या सक्रिय सक्रियपणे कार्यरत असून सर्वसामान्य जनतेत त्यांची चांगली पकड आहे. नितीन उर्फ अबू ठसाळे हे खेर्डीचे माजी सरपंच, चिपळूणचे माजी पंचायत समिती सदस्य असून विविध सामाजिक संस्थांवर पदाधिकारी आहे. वरील दोघांनी उमेदवारी अर्ज भरताना पक्षाचे नेते व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या दोघांनाही आपल्या मतदारसंघात उत्तम प्रतिसाद मिळत असून दोघांचाही विजय निश्चित असल्याची चर्चा आहे. कोकण समाचार न्यूज चॅनल, जमालुद्दीन बंदरकर.